तर मित्रांनो, गुड मॉर्निंग. सकाळी आता 7 वाजलेले आहे आणि आज आपण एका वेगळ्या लोकेशनला आलेलो आहे, ज्यामध्ये वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वेचं जे काम आहे आणि आपण खाली बघू शकतो की ज्याचं बेस आहे मित्रांनो, की इथेच आपलं स्टेशनचा हा भाग आहे आणि या माध्यमातून जे आपलं पूर्ण बेस भरलं आणि त्याची आपण हाईट बघू शकतो. म्हणजे या साईडला जे आहे तर ते याचे प्लॅटफॉर्म आहे, हा प्लॅटफॉर्म लागूनच आहे. जसं आपण बघतो की प्लॅटफॉर्मला लागून जे समजा एकंदरीत ते शेड असतं किंवा मग ऑफिसेस असतात तिकीट वगैरे काढण्याचं, तर ते आहे. आणि इथून आपला harshul हे आपलं हॉस्टेल जे आहे मागचं, तर ते आपण हॉस्टेल पण इथं बघू शकतो. आणि इथं मित्रांनो एवढी हे म्हणजे साधारणतः 25 फूट आपल्याला डीप असलेलं दिसतं, 25 ते 30 फूटपेक्षा जास्त डीप आहे, ते आपण हाईट बघू शकतो. आणि आता ही आता त्याची लेवल झाल्यानंतर मग इथून याचा जो मित्रांनो बेस बनवलेला आहे, तर आपण तो बेसही पाहू शकतो की त्याच्यामध्ये कॉन्क्रीटच्या माध्यमातून ते पूर्ण भरण्यात आलेलं आहे. आणि याचा जो काढलेला मित्रांनो मटेरियल आहे तो पूर्ण मटेरियल या साईडला टाकलेला आहे. इथेही जे आहे तर आपण पाहू शकतो की वर्धा यवतमाळ नांदेडच्या या कामकाजाच्या माध्यमातून आज ही सगळी परिस्थिती आपण बघतो आहे. आणि मित्रांनो मागचं जे काम आहे ते आपलं मागचंही काम आपण बघतो की जेवढा फ्रंटला भाग आहे हा सेकंड प्लॅटफॉर्मचा याच्यामध्ये, कारण आपलं दिग्रसचं जे स्टेशन आहे ते क्रॉसिंग रेल्वे स्टेशन आहे. आणि इथलं जे आपण पाहतो की एकंदरीत साधारणतः म्हणजे असं हे तर लांबीला साधारण 100 मीटरपेक्षा जास्त आहे, परंतु रुंदी त्याची याच्या मागच्याही साईडचा आता बेसमेंटचं काम आपल्याला इकडं मागच्या साईडला चालू असलेलं दिसतं. इथे जे छोटे छोटे पिलर आहेत मित्रांनो, तर त्या पिलरच्या साईडला एकंदरीत त्यामध्ये थोडं झूम करून आपण तुम्हाला दाखवतोय आता, तर तिथे त्या सिच्युएशनमध्ये अशा पद्धतीचं हे काम आहे. हे आता केव्हा बराचसा प्रश्न आपल्या मनामध्ये पडतो की ही आपली जी ट्रेन आहे मित्रांनो तर ती केव्हा सुरू होणार, परंतु जी आहे तर कामकाज चालूच आहे. कामकाजाच्या संदर्भात आपण पाहतो की ह्या ज्या छोट्या छोट्या बाबी असतात तर त्या एकंदरीत ट्रेनमध्ये महत्त्वाच्या आहेत. आणि जे कन्स्ट्रक्शन आहे मित्रांनो की आपलं घरगुती बांधकाम होऊ शकतं एवढं मित्रांनो हे हेवी कन्स्ट्रक्शन आपल्याला असलेलं दिसतं. तर ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आपलं 285 किलोमीटरच्या टप्प्यामधलं दिग्रसच्या स्टेशनवरती, कारण दिग्रसचं आपलं रेल्वे स्टेशन मित्रांनो हे क्रॉसिंग रेल्वे स्टेशन असल्यामुळं आपण इकडं तुम्हाला मी सध्या आता जे सिच्युएशन आहे तर ते वरच्याही साईडनं मित्रांनो मी तुम्हाला हे काम कसं दिसतं या स्पॉटवर तर आपण आलेलोच आहे, परंतु वरच्याही सिच्युएशनमधून हे काम तुम्हाला आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. कालही मित्रांनो मानोरा त्या साईडचा व्हिडिओ आपण टाकला. आता जे आहे तर इथनं जे काम आहे मित्रांनो आपलं असं दिसतं आणि या साईडला जे आपलं प्लॅटफॉर्म असेल मित्रांनो तर आपल्याला तो प्लॅटफॉर्म असलेला दिसतो. आणि इकडनं एक साईडला गाडी येईल आणि त्याही साईडला मित्रांनो तिकडून तो दुसरा प्लॅटफॉर्म आहे. म्हणजे या दोन प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आपलं हे मित्रांनो वर्धा यवतमाळ नांदेडचं काम जे आहे तर ते आपल्याला चालू असलेलं दिसतं. अशा या परिस्थितीमध्ये हे काम नेमकं केव्हा चालू होणार हा प्रश्न असतो, परंतु दैनंदिन अपडेट जे आहे मित्रांनो, प्रत्येक ठिकाणी <clears throat> हे काम जे आहे म्हणजे दिग्रसपासनं तर यवतमाळपर्यंत SMS company मित्रांनो ही करती आहे. दिग्रस ते दारव्हा हे 35 किलोमीटर आहे आणि दारव्हा ते यवतमाळ ते पण डिस्टन्स साधारणतः मित्रांनो 40 किलोमीटर, म्हणजे 72 ते 74 किलोमीटरच्या ह्या टप्प्यामधील आपण पाहू शकतो की ही सिच्युएशन मित्रांनो सध्या आहे. ट्रॅकिंगचे तर व्हिडिओ टाकवतो, मॅक्झिमम फुल कंप्लीट झालेले आहे, परंतु आता हे बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे मित्रांनो त्याचंही काम आपल्याला स्टेशनमध्ये चालू असलेलं दिसतं. तर ही मित्रांनो आजची अपडेट आहे आणि वरून पण तुम्हाला अपडेट मी दैनंदिन देतच असतो. धन्यवाद.